हॅलो, हाय, नमस्कार. मी RJ jyoti आणि घेऊन आली आहे पुन्हा एकदा एक इंटरेस्टिंग लव्ह टॉपिक तुमच्यासाठी या माझ्या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा टॉपिकसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे आणि मला असं वाटतंय की हा बऱ्याच जणांना रिलेटेबल आहे. खूप काही शिकायला मिळणार आहे तुम्हाला यातून. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, अगदीच फ्री येते. आणि या चॅनलची खासियत ही आहे की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसं तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, एडिट काहीच नसणार आहे आणि झिरो मेकअप लुकसुद्धा आहे माझा, फक्त लिपस्टिक लावली आहे. सो चला सुरू करूयात. आजचा जो टॉपिक आहे त्याचं नाव आहे की Breakup झाल्यावर जो त्रास होतो, Breakup झाल्यावर काय करायचं, काय करायचं, काय करायचं. <laughs> खरं तर हा विषय दोन्ही म्हणजे मुलंही ऐकू शकतात, मुलीही ऐकू शकतात, पण मी जरा जास्त मुलांच्या साईडने बोलते आहे, कारण जेव्हा मुलींचं Breakup होतं खांदा द्यायला बरेच लोक असतात, मुलांच्या वेळी जरा कमी असतात. मग ते उगाचच काही ना काहीतरी सहारा शोधतात. नको, मी आहे तुमचा सहारा. मी जे सांगते त्याकडे लक्ष द्या. पुन्हा काही वाटलंच तर कमेंट्समध्ये सांगा, आपण बोलूयात या विषयावर, सॉल्व्ह करूयात ही गोष्ट. चला मुद्द्याकडे वळूयात. Breakup झालंय, काय करू, मला त्रास होतोय, तिची खूप आठवण येते, जगूच शकत नाही वगैरे वगैरे, असं झाल्यावर करायचं तरी काय? सगळ्यात आधी लक्षात घ्या, it's okay, हे घडत राहतं, घडत राहतं. <laughs> म्हणजे तुम्ही असे स्पेशल बनवले नाही आहात की तुमचं कधीच Breakup होणार नाही. और दिल टूटना भी जरुरी होता है, ते का हेही मी तुम्हाला एक्सप्लेन करत राहीलच. पण सगळ्यात आधी Breakup झाले तर काय करायचं? ऑफकोर्स थोडं वाईट वाटतंय, रडून घ्यायचं आणि त्या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्नही करायचा. एकदा, दोनदा, अगदी तीनदाही करायचा, पण त्यानंतर जरा स्टॉप. पण जर का रिस्पॉन्स बऱ्यापैकी येत असेल तर मग पाचदा प्रयत्न करायचा, पण त्यानंतर तुम्ही थांबणं गरजेचंच आहे, कारण तेव्हा तुमचं जे प्रेम आहे ते प्रेम म्हणून दिसणार नाही, हा त्रास देतोय असं होईल. आणि जेव्हा ते जरा जास्तच वाढेल ना तर ऑफकोर्स तुम्हाला तर माहिती आहे की बऱ्याच गोष्टी मुलींच्या बाजूने आहेत, त्याचा परिणाम आणखी जास्त होऊ शकतो. त्यामुळे उगाचच अति करायला जाऊ नका. I know की तुमचं प्रेम आहे, तुम्हाला त्रास होतोय, वाईट वाटतंय, पण ते ॲक्सेप्ट करून थांबणंसुद्धा गरजेचं आहे. सो तीनदा फिक्स प्रयत्न करा, त्यानंतर प्लीज थांबून जा. रिस्पॉन्स चांगला आला तरच पाचदा प्रयत्न करा आणि थांबा. तुमचं जे प्रेम आहे ते मनातून करा, ठीक आहे? उगाचच गोष्टी वाढवू नका. त्यानंतर Breakup चे सुद्धा दोन प्रकार असतात. पहिलं Breakup म्हणजे जे मस्करीमध्ये गमतीत केलं असतं, रुसून फुगून केलेलं असतं. सो नेमकं हे Breakup कोणतं आहे ते समजून घ्या. आणि दुसरं असतं सिरियसली Breakup, की हां बाबा Breakup, आता जे काही कारण असेल Breakup प्रॉपर. सो या दोघांमधला फरक समजायला हवा तुम्हाला. जे लटकं लटकं Breakup असतात तिथे ऑफकोर्स मुलींना अटेन्शन हवं असतं, थोडा भाव हवा असतो, तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता हे बघायचं असतं. आता ती मुलगी आहे म्हटल्यावर मुळातच या गोष्टी येणार, आणि तुम्हाला जर का ती व्यक्ती हवी आहे तर तुम्हाला जरा ते करावंच लागणार, नाही तर सिंगल राहायचं आपलं. सो थोडेसे कष्ट तिथे मनवण्यासाठी घ्या, सगळ्या गोष्टी नीट होतील. पण जेव्हा सिरियसली Breakup होतं तेव्हा मात्र ऑफकोर्स तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण अचानक कसं सोडून देणार त्या व्यक्तीला. आता Breakup मध्ये सुद्धा वेगवेगळ्या कारणांनी Breakup होतात. मग चीटच केलं, मग घरचेच नाही म्हणाले किंवा मग जे काही असेल वेगवेगळ्या गोष्टी. म्हणूनच म्हणते, जिथे तुम्हाला वाटतंय की माझी चूक नाही आहे तिथे तुम्ही, किंवा तुम्हाला कळतंय माझी चूकसुद्धा आहे आणि मी सुधरू शकतो, अशा वेळी माफी मागण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करायला हवेत. माफी मागितल्याने कोणी कमी आणि मोठा होत नाही. कधी कधी गैरसमज होऊन सुद्धा बऱ्याचदा ब्रेकअप्स होतात. अशा वेळी तर तुम्ही नीट एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात जर का भेटून तुम्ही एक्सप्लेन केलं तर खूप छान. आणि कधी कधी ना वाट पाहणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच लोकांमध्ये पेशन्सच नसतात. असं कसं कसं पटकन बोलायला पाहिजे, असं नाही तसं नाही. पेशन्स ठेवा. ती मुलगी चिडली आहे, रागवली आहे, तर तिला वेळ लागेल ना त्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडायला. मुली खूप विचार करणाऱ्या असतात, लगेच त्यांचं इन्स्टंट नसतं तुमच्यासारखं. सो पेशन्स ठेवा, करेल ती कॉल. 2 तास कॉल केला नाही, एक दिवस कॉल केला नाही म्हणजे लगेच ती तुम्हाला चीट करते असंही होत नाही. ओके, सो प्लीज गोष्टी समजून घ्या आणि मग त्याचा विचार करा. पेशन्स ठेवा, अति घाई करायची नाही. मी सांगितलंय 3दा प्रयत्न करा, पण मग लगेच एक प्रत्येक 10-10 मिनिटाला करताय, <laughs> नको, थोडा वेळ घेऊन करा, घाई करू नका, पेशन्स ठेवा, ते खूप महत्त्वाचं आहे. ओके, सो हे महत्त्वाचं आहे, चान्स देणं. दुसरी गोष्ट, मी खरं तर पहिल्याच एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की माफ करणं खूप महत्त्वाचं असतं. आता समोरच्याने आपल्यासोबत वाईट केलं किंवा आपण वाईट केलं असेल आणि आपल्याला त्याची जाणीव झाली असेल तर आपण मनातून माफ करावं. स्वतःलाही समोरच्याची चूक असेल तर मनातून माफ करावं. तुमची इच्छा नाही झाली पुन्हा तिला बघायची, बोलायची तरी ठीक आहे, पण मनातून माफ करणं खूप गरजेचं असतं. खूप जे साठलेलं दडपण असतं ना असं मनावर, ते हलकं झाल्यासारखं वाटतं आणि ते खूप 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 गरजेचं आहे. म्हणजे आपण एकटे आलो होतो, एकटंच जायचंय, हा जो मधला काळ आहे याच्यामध्ये सुद्धा राग आणि चिडचिड किंवा मनात इतकं दडपण ठेवून काहीच गरजच नाहीये या सगळ्या गोष्टींची. मनातून माफ करून टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Breakup झालंय यामध्ये ना एक गोष्ट नोटीस करण्यासारखी असते किंवा एका गोष्टीवर तुम्ही जास्त फोकस द्या, ज्या गोष्टीवर मीही फोकस दिला होता. माझं तर असं रिलेशन होतं की जिथे आम्ही प्रॉपर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाव दिलं नव्हतं तरीही Breakup झालं. तेव्हा मलाही समजत नव्हतं की अरे बापरे, मी तर इतकी नीट वागते, इतकी छान वागते, आत्तापर्यंत सगळं नीट होतं. मला लोक म्हणतात की तू किती भारी आहेस आणि माझं कसं असं होऊ शकतं, पण झालं होतं. सो बेसिक मी शॉर्टमध्ये तुम्हाला माझी स्टोरी सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तशी, की त्या Breakup नंतर मी थोडा वेळ रडले आणि अर्धा दिवस मी दुःखात होते. म्हणजे दुपारी झालं आणि संध्याकाळपर्यंत दुःखी होते. मग मी विचार केला की दुःखाचे दिवस थोडेसेच होते, पण आनंदाचे एवढे भारी होते, किती मेमरीज होत्या माझ्या. So it's okay.
It's okay, म्हणजे ठीक आहे, जे झालं ते झालं. I know वाईट वाटतंय, पण रडत बसल्याने जर का तो परत येणार असेल तर मग तसं करेन, पण नाही येणार ना, आता मला माहिती झालंय, मला ॲक्सेप्ट करावंच लागेल. आणि माहीत नाही, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मी स्वतःला दिला, पॉझिटिव्हिटी दिली आणि मग मी म्हटलं की जास्त रडायचं नाही. त्या दिवसानंतर मी आणखी लव्हवाले व्हिडिओज बनवायला लागले आणि बघता बघता तुमची लव्ह गुरुही झाले. एक वेगळाच कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आला. माझ्यामध्ये स्टेज डेअरिंग जरा कमी होतं, पण <laughs> त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमचा एक खूप मोठा इव्हेंट होता, तो मी होस्ट केला आणि खूप छान झाला होता तो. सो मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला असं निगेटिव्ह घेण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. प्लीज गोष्टींना पॉझिटिव्ह अँगलने घ्या. आणि मला खरंच त्या मुलाबद्दल म्हणजे असा राग नाही आहे. माझ्या मनात अजूनसुद्धा चांगल्याच गोष्टी आहे की दुःखाचे थोडेसेच दिवस होते, आनंदाचे खूप छान होते. सो त्या गोष्टींकडे फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कधी कधी ना काही गोष्टी नसतात नशिबात, सोडून द्यायच्या. मला खरंच जेव्हाही माझ्यासोबत ना मनासारखं घडलं नाही ना, मी सगळं आता आळ जो आहे ना त्या ग्रहताऱ्यांवर टाकते. मग ते ग्रहतारे असे असे फिरले, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला, सोडून द्यायचं. जास्त टेन्शन घ्यायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही ॲक्सेप्ट कराल ना आणि स्वतःला पॉझिटिव्हिटी द्याल ना की it's okay, जे झालं ते झालं, आता सगळं छान होणार आहे, मगच तुम्ही खुश राहू शकता. पण मला सतत तिची आठवण येते, रात्री झोपल्यानंतर सुद्धा आठवण येते, हे होत राहणार आहे. पण मग किती वेळ हे मात्र आपल्या हातात आहे. आपण कधीच कोणाला विसरू शकत नाही, त्यातल्या त्या त्या व्यक्तीला तर नाहीच नाही ज्या व्यक्तीवर आपण प्रेम केलंय. पण किती वेळ विचार करायचा हे मात्र आपल्या हातात आहे. सो अतिविचार करणं बंद करा, तुम्हालाच त्रास होणार आहे. सो आनंदाचे क्षण आठवा, दुःखाचे थोडेसे होते त्याला इग्नोर करा आणि पुढे जा. आणि मघाशी जसं मी सांगितलं की एन्जॉय केली पाहिजे प्रत्येक मुमेंट. Breakup चे फायदे खूप आहेत. <laughs> पहिला फायदा म्हणजे की अक्कल ठिकाण्यावर येते. आपण किती मंद होतो, आपण काय काय करायला तयार होतो, हा काय मूर्खपणा आपण करत होतो, म्हणून हे सगळं घडलं. सो अक्कल ठिकाण्यावर येते, मंदपणा आपला दूर होतो. खूप गरजेचं असतं म्हणून Breakup होणं. एक मॅच्युरिटी येते, कॉन्फिडन्स वाढतो, लोक कसे असतात हे ओळखायला आपल्याला, म्हणजे आपण ओळखू शकतो, ते आपल्याला एक छान आपली नजर तयार होते, खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजेच की Breakup यासाठी सुद्धा गरजेचं आहे, कारण तुम्ही उद्या भविष्यात तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातवंडांना किस्से सांगू शकता, माझं Breakup झालेलं, मग मी इतका रडलो, मग हे झालं ते झालं. सो किस्स्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि उद्या जर का तुमची रायटर वगैरे व्हायची इच्छा झाली तर तुम्ही एक पुस्तकही लिहू शकता, प्रेम मग Breakup मग ब्रेकअपमधून बाहेर पडण्याची फेज. <laughs> नंबर 3, काय सांगणार होते बरं मी? बरं ठीक आहे, हे एकंदरीत इतके फायदे तरी आहेत Breakup चे. सो Breakup होणं खूप गरजेचं आहे आणि एकदा तरी Breakup प्रत्येकाचंच व्हावं, मला खरंच असं वाटतं. बरीच मॅच्युरिटी येते आपल्यामध्ये. आता Breakup झालाय, माहिती आहे आता ती व्यक्ती पुन्हा येणार नाहीये, मग करायचं तरी काय? थोडा वेळ रडून घ्यायचं, त्यानंतर तो विषय सोडून द्यायचा, त्यानंतर मला काही फरक पडत नाही. Breakup पार्टी करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. सो मस्त जा, स्वतःची पर्सनॅलिटीमध्ये बदल करा, पार्टी करा, फिरायला जा, एन्जॉय करा. पुन्हा एकदा तुम्ही सिंगल फॅमिलीत आलेला आहात आणि तुमच्याकडे आता बरेच ऑप्शन्स आहेत, सो त्याकडे लक्ष द्या आणि काहीतरी भारी करा आयुष्यामध्ये. ओके, सो Breakup ला लगेच निगेटिव्ह वेने घ्यायची गरज नाही आहे. मी तर बघितलं आहेत कितीतरी लोक असे Breakup नंतर एक वेगळा जोश घेऊन काही ना काहीतरी अचीव्ह करतात आयुष्यात, खूप मोठ्या मोठ्या पदावर जातात. सो ऐसा कुछ करो. आणि मुलगी म्हणजे ऑक्सिजन नव्हे, हां, ऑक्सिजन तुम्ही तसाही घेऊ शकता. आणि ती व्यक्ती जर तिकडे खुश आहे तर तुम्ही इकडे दुःखी होऊन तुमचा वेळ का वाया घालवताय? It's okay. आणि मला खरंच असं वाटतं, ही लाईन तुम्हाला पुस्तकी वाटेल पण ही माझी आहे, ती म्हणजे की आयुष्याच्या प्रत्येक पावलावर ना आपल्यासाठी सरप्राईजेस असतात, पण ते कधी पाऊल पुढे टाकलं तर. पण तुम्ही जर का तिथेच अडून राहिलात, नाही तीच पाहिजे तीच पाहिजे, काहीच भेटणार नाही आहे. पुढे गेलात तर you never know की तुम्हाला खूप भारी मुलगी भेटेल, म्हणजे याचा कधी तुम्ही विचारही केला नसेल. आणि जेव्हा ती भेटेल ना तेव्हा वाटेल की अरे हिच्यासाठी मी का रडत होतो, असं खरंच घडतं. सो इतका लोड घ्यायचा नाही Breakup चा. It's okay. प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःला सांगा it's okay, जे झालं ते झालं, आता काही फरक पडत नाही मला, मला पुढे जायचं आहे. सो पुढे जात राहा, खूप गरजेचं आहे ते. आता त्यातही आणखी महत्त्वाचं की एकदा Breakup झालेलं असतं, परत प्रेम होऊ शकतं का? नक्कीच होऊ शकतं. कधी कधी तिसरं प्रेमसुद्धा शेवटचं प्रेम असू शकतं, चौथं प्रेमसुद्धा शेवटचं प्रेम असू शकतं. पण पहिल्या Breakup नंतर ना आपल्याला प्रेम काय किंवा कोणाकडून काय हवं आहे, रिलेशनशिप, सिच्युएशनशिप, जे काही वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्स आहेत, हे सगळं क्लिअर व्हायला लागतं. सो प्रेम होतं, त्याचं टेन्शन घेऊ नका. पहिलं प्रेम म्हणजे शेवटचं प्रेम नसतं, फक्त ते सगळं पहिल्यांदा घडत असतं म्हणून ते स्पेशल असतं, बाकी इतकं काही नाही आहे. Breakup झालंय, it's okay, chill. आणि आजकाल तर म्हणजे जेनझी जनरेशनचं असं आहे की Breakup नाही झालं तर फिर तो तू कुछ अलग ही दुनिये से आया है, अशा टाईपचं होतं. सो it's okay, तुमचं Breakup झालं आहे, किती वर्ष तुम्ही घालवलेत आणि इतके वर्ष म्हणजे काही काही जणांचं तर 10-10 वर्षांनी Breakup होतं, 7-8 वर्षांनी Breakup होतं. It's okay, <laughs> it's okay. काही गोष्टी या आपल्या मनासारख्या घडत नाहीत, पण त्या चांगल्यासाठीच घडतात असं स्वतःला सांगायचं. ज्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ना त्या आपल्याला समजवत राहायच्या. आता महत्त्वाचा मुद्दा की या सगळ्या गोष्टीतून मला बाहेर पडता येत नाही आहे किंवा मी स्वतःला रिलीफ करण्यासाठी, दडपण कमी करण्यासाठी काय करू? पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगितली की माफ करून टाका. दुसरी गोष्ट म्हणजे की माझ्या केसमध्ये मी काय केलेलं, तुम्हाला आवडलं तर तुम्ही ते करू शकता, पण नक्कीच करा असं मी सांगेन. मला ना फिरायला खूप आवडतं. आता मी खूप वेगवेगळ्या ठिकाणी लांब जात नव्हते आधी, पण बऱ्यापैकी जवळपास फिरत होते. मला गाणी ऐकायला खूप आवडतात, मी ते करत होते. बोलायला खूप आवडतं. त्यानंतर मी व्हिडिओज वगैरे सुरू केले, ते सुरू केलं. त्यानंतर वाचायला मला खूप आवडतं. लव बुक्स तर मी वाचते, हिस्ट्रीसुद्धा वाचत होते, पण त्या पिरियडमध्ये ना मी आपल्या महापुरुषांच्या गोष्टीसुद्धा खूप वाचल्या आणि खरंच क्रांतीवीरांच्या वाचल्या आणि वाटलं की अरे ह्यांचं आयुष्य काय होतं आणि आपण एका व्यक्तीसाठी रडत बसलोय. त्यानंतर माहीत नाही, मी बऱ्यापैकी काही गोष्टींमध्ये खूप जास्त इमोशनल आहे. मला खरंच असं वाटतं की लोकांकडे काय काय आहे, काही काही नाही आहे. म्हणजे काही लोकांना दिसत नाही, हात नसतात, पाय नसतात, आई वडील नसतात, काही लोक दवाखान्यात पडलेले असतात, त्यांना जगायचं असतं पण नाही शरीर साथ देत, पैशांची कमतरता असते. आपल्याकडे बऱ्यापैकी या गोष्टी आहेत आणि आपण एका व्यक्तीसाठी रडत बसतोय. आणि तुम्ही एकटे रडल्याने काय होतं माहिती आहे का? फक्त त्रास तुम्हाला होत नाही, तुमच्या आसपासचे जे लोक आहेत ना त्यांनाही त्रास होत राहतो. म्हणजे घरच्यांनाही की काय झालं असेल याला नेमकं, तुमच्या फ्रेंड्सलाही त्रास होत असेल. आणि जी व्यक्ती सोडून गेली आहे तिचं तर काय माहीत नाही, कदाचित ती खुश असेल. सो तिच्यामुळे फक्त तिने त्रास एकालाच दिलाय, पण तुम्ही किती लोकांना त्रास देताय तुमच्या अवतीभोवतीच्या सगळ्यांना. सो हे बंद करा. हां, तुम्ही खुश राहाल तर हे सगळे खुश राहतील, एन्जॉय करतील प्रत्येक क्षण. सो दुसऱ्यांचा सुद्धा कधीतरी विचार करायला हवा. नेहमी माझ्यासोबतच का झालं, माझ्यासोबतच का झालं, माझं नशीबच असं, असं करून नाही चालणार. या गोष्टी घडणं खूप महत्त्वाचं असतं. याला तर लाईफ लेसन म्हणतात. सगळ्यांसोबत घडतं, सगळ्यांसोबत घडतं. तुम्ही एकटे नाही आहात की तुमच्यासोबतच घडलं. सो it's okay. डोळे पुसा, मस्त छान बना, जिम बिम लावा, welcome to single family असं म्हणा आणि खुश राहा. बाकी खूप मोठा व्हिडिओ झाला आहे आता हा. तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील, त्रास होत असेल ब्रेकअपबद्दलचा तर कमेंट्समध्ये लिहा किंवा इन्स्टावर मला फॉलो करा, आपण तिथेसुद्धा बोलू शकतो. किंवा तुमचा फोन नंबर मला खाली द्या, मी तुम्हाला कॉल करेन. पण जास्त टेन्शन घेऊ नका, लोड घेऊ नका. आणखी छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी मी बनवत राहणार आहे. आणि माझेही काही किस्से मी तुम्हाला जसे सांगते सगळ्या व्हिडिओजमध्ये थोडे थोडे किस्से सांगणारच आहे. So it's okay, it's okay, <laughs> it's okay. आणि काय माहिती तुम्हाला कदाचित RJ jyoti एखादी छान मुलगी भेटेल. सो ठीक आहे, it's okay, breakup झालं, it's okay. चला आता मी निघते, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीला जपा, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you.